नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे फूल कसे करायचे हे दाखवणार आहे. पहिले जानेवारीमध्ये संक्रांत सण येईल, तर संक्रांत सणासाठी आपल्याला वाण म्हणून देण्यासाठी ह्याचा खूप उपयोग होणार आहे. असेच मी तुम्हाला जवळजवळ वाण म्हणून देण्यासाठी बरीच फुलं शिकवणार आहे. त्यातलं हे पहिलं फूल आहे. चला तर मग पाहूया आपल्याला यासाठी काय काय साहित्य लागतं ते. फूल बनवण्यासाठी आपल्याला ऑफ व्हाईट रंगाचे 5 नंबरचे मोती लागणार आहेत, ऑरेंज कलरचे 5 नंबरचे मोती लागणार आहेत. तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता, मी ऑरेंज घेतलेला आहे. त्याचप्रमाणे दोरा लागणार आहे 40 नंबरचा, सुई लागणार आहे. सुईवरती दोरा घेतला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. कात्री लागणार आहे दोरा कापण्यासाठी. चला तर मग पाहूया आपण एक फूल कसे बनवायचे. अगदी सोपे आहे, 10 ते 15 मिनिटात हे फूल बनून तयार होते. चला तर मग पाहूया हे कसे बनवायचे ते. सुरुवातीला आपण सुईवरती 6 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यातनं सुई घालून फिरवून घ्यायचे. असा एक 6चा गोल तयार करायचा आहे. शेवटच्या मोत्यातनं पण सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 ऑरेंज रंगाचे मोती घ्यायचे आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती 4 ऑरेंज मोती घ्यायचे आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर ओढून घ्यायची आहे. जसं आपण षटकोन करतो त्याचप्रमाणे आपण करायचं आहे. आता आपण या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर परत 4 ऑरेंज मोती घेतलेले आहेत. या ऑरेंज मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईड त्याच मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आपण आता त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर परत 4 ऑरेंज मोती घेतलेले आहेत. या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर परत 4 ऑरेंज मोती घेतलेले आहेत. या ऑरेंज मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
आपल्याकडे आता ऑलरेडी 3 मोती आहेत, 1 2 3, म्हणून आपण सुईवरती 3च ऑरेंज मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालून, या मोत्यातनं सुई घालून या टोकाच्या मोत्यावर सुई बाहेर काढायची. आपण या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती 2 पांढरे आणि 1 ऑरेंज मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे, त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर आपण 2 ऑफ व्हाईट, 1 ऑरेंज आणि 1 ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑरेंज मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या मोत्यातनं टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर आपण 2 ऑफ व्हाईट, 1 ऑरेंज आणि 1 ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण काय करणार आहे, इथे 3 ऑफ व्हाईट मोती घालणार आहे. परत या टोकाच्या मोत्यावर येणार आहे. टोकाच्या मोत्यावरती 2 ऑफ व्हाईट, 1 ऑरेंज आणि 1 ऑफ व्हाईट मोती घालायचा आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे आपण 3 ऑफ व्हाईट घेणार आहे. टोकाच्या मोत्यावरती 2 ऑफ व्हाईट, 1 ऑरेंज आणि 1 ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. परत इथे 3 ऑफ व्हाईट, मग परत इथे 2 ऑफ व्हाईट, 1 ऑरेंज आणि 1 ऑफ व्हाईट घ्यायचा आहे. इथपर्यंत करून घ्या, पुढे काय करायचं तर मी सांगते. हे पहा, मी इथपर्यंत करून घेतलेलं आहे. तर माझी सुई या मोत्यातनं बाहेर आलेली आहे. आता आपल्याकडे 1 2 3 4 मोती आहेत. आपण सुईवर फक्त 2च मोती घ्यायचे आहेत. मी सुईवर 2 मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे.
या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि फिरवून आपण या टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. हे पहा, सुई फिरवून आपण इथे टोकाच्या मोत्यावर आलेलो आहे. सुईवर आपण 2 पांढरे, 1 ऑरेंज आणि 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई घालायची आहे. आधीच्या राऊंडमध्ये आपण एकदा 3-3 मोती घातलेले ऑफ व्हाईट, आता या राऊंडमध्ये 2 वेळा 3-3 ऑफ व्हाईट मोती घालावे लागणार आहेत. सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या टोकाच्या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढायची. वरती 2 ऑफ व्हाईट मोती, 1 ऑरेंज मोती आणि 1 ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. आधीच्या राऊंडला आपण सेम घेतलं होतं. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण परत पुढच्या 2 मोत्यातनं सुई काढायची बाहेर. सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे आणि सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा, जेणेकरून आपले मोती नीट बसतील. आता आपण या टोकाच्या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती 2 ऑफ व्हाईट, 1 ऑरेंज आणि 1 ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या व्हाईट मोत्यातनं ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालूया. या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहे, 3 पांढरे ऑफ व्हाईट मोती घेणार आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. मग इथे परत 2 ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. हा राऊंड पूर्ण करायचा आहे. व्हाईट मोती 3-3 ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. मग परत इथे या राऊंडवर केलं तसं 2 ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ऑफ व्हाईट घ्यायचा आहे. मग परत इथे 2 वेळा 3-3 ऑफ व्हाईट घालून घ्यायचे आहेत. इथे पण सेम प्रोसिजर करायची आहे. इथपर्यंत करून घ्या, मग पुढे काय करायचं मी सांगते. हे पहा, माझं इथपर्यंत झालं आहे. तर मी या मोत्यातनं सुई घालून दोरा बाहेर काढून घेतलेला आहे. आता आपल्याकडे 4 मोती आहेत, आपल्याला 2च मोती घ्यायला लागणार आहेत. 2 ऑफ व्हाईट मोती घेतले. या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालूया. या मोत्यातनं सुई घालून या आपल्याला टोकाच्या मोत्यामध्ये यायचं आहे. पहा, आपण आता या टोक्याच्या मोत्यात आलेलो आहे. सुईवरती 3 ऑरेंज मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, 1 2 3 या चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या मोत्यातनं घालायची, या मोत्यातनं घालायची, या मोत्यातनं घालून या चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालून, या मोत्यातनं सुई घालून या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती 3 ऑरेंज मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण परत 1 2 3 या तीनही मोत्यातनं जाऊन या चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपण सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं सुई काढून बाहेर ओढून घ्यायची आहे.
आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई काढून या ऑरेंज मोत्यावर येणार आहे. इथे आपण 3 ऑरेंज घ्यायचे आहेत. मग परत आपण इथून सुई काढून या चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे 3 ऑफ व्हाईट घ्यायचे आहेत. इथे 3 ऑरेंज, इथे 3 ऑफ व्हाईट, इथे 3 ऑरेंज, इथे 3 ऑफ व्हाईट, इथे 3 ऑरेंज आणि इथे 3 ऑफ व्हाईट. इथपर्यंत तुम्ही करून घ्या, मी करून घेते, मग शेवटी सांगते काय करायचं ते. हे पहा, म्हणजे शेवटपर्यंत करून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती 3 ऑरेंज मोती घेतलेले आहेत. या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर आले त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा याप्रमाणे. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालून इथून सुई घालून इकडनं सुई फिरवून आपण या ऑफ व्हाईट मोत्यावरती सुई आणायची आहे. हे पहा, इथनं घालायची, या मोत्यातनं, या मोत्यातनं घालायची, या मोत्यातनं घालून फिरवून इथल्या या ऑफ व्हाईट मोत्यावर सुई बाहेर काढा. हे पहा, या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण सुईवरती परत 3 ऑरेंज मोती घेणार आहे. सुईवरती 3 ऑरेंज मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा पूर्ण ओढून घ्यायचा आहे याप्रमाणे. आता परत आपण या मोत्यातनं फिरून आपण या मोत्यावरती यायचं आहे. इथे परत 3 ऑरेंज मोती घ्यायचे आहेत, घालायचे आहेत. मग परत आपण फिरून या मोत्यावर यायचं आहे. इथे पण 3 ऑरेंज मोती घालायचे आहेत. असे इथे शेवट हे जे ऑफ व्हाईट 3-3 मोती आहेत त्या प्रत्येकावरती 3-3 ऑरेंज मोती घालायचे आहेत. तुम्ही पण करून घ्या, मी करून घेते. आपण किती वेळा केलेत, 2 वेळा केलेत. आता आपल्याला अजून 1 2 3 4 4 वेळा करायचे आहेत. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. हे पहा, म्हणजे शेवटचं चाललेलं आहे. 3 मणी घेतलेले आहेत ऑरेंज कलरचे, दोरा ओढून घेतला आहे. आता 1-2 मोत्यातनं खाली जाऊन मी इथे गाठ मारून घेते. हे पहा, 1-2 मोत्यातनं फिरून मी गाठ मारून घेतली. तर दोरा कट करून घेतला आहे. की नाही अगदी सोपे फुल. हे फुल जर तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि सध्या मी ऑर्डर घ्यायची सुरुवात केलेली आहे संक्रांतीसाठी. तुम्हाला जर ऑर्डर बुक करायची असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. धन्यवाद.